राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान. नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक शासनाचं आलेलं आहे दिनांक 28 जुलै 2024ला. सर्वप्रथम गावची शाळा या यूट्यूब चॅनलवर मी मारुती आरेवार आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक 1/8/2024 ते दिनांक 31/8/2024पर्यंत हा विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवायचा आहे आणि यामध्ये अधिकारी वर्ग आणि शिक्षकांसाठी हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर एनी बेझंट मार्ग, पुणे 411001 असे हे परिपत्रक नुकतंच निर्गमित झालेलं आहे. या भाग 1मध्ये दिलेलं आहे, शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरिता विविध योजना राबवल्या जात आहेत. या ध्येय धोरणाची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानांच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. तर असे हे पत्र आहे. तर माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली 26/7/2024 रोजी बैठक पार पडली आणि या बैठकामध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट 2024मध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्याचा हा निर्णय घेण्यात आला. तसे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान अंतर्गत दिनांक 1/8/2024 ते दिनांक 31/8/2024पर्यंत सदर अभियान राबवण्यास मंजुरी मिळाली व ह्या परिष्टमध्ये जोडल्याप्रमाणे शाळाचे निरीक्षण करायचे आहे व अहवाल सादर करायचे आहे. आता या अभियानाची कार्यदिशा, यामध्ये अभियानादरम्यान पहिल्या 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, तदनंतरच्या 6 दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे व तदनंतरच्या 4 दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे. अधिकारी वर्गाच्या शाळा भेटी होणार आहेत आणि त्यानंतर 6 दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा करायची आहे. 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी केल्यानंतर 6 दिवसात सुधारणा व उपाययोजना करण्यासाठी आपल्यासाठी <clears throat> वेळ आहे. त्याच्यानंतर 4 दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे आहे. आठवड्यातील प्रत्येक सोमवार, शुक्रवार हे 2 दिवस कार्यालयीन कामकाज करतील जे काही पर्यवेक्षण अधिकारी किंवा असतील.
ते आठवड्यातील फक्त सोमवार व शुक्रवार हे 2 दिवस कार्यालयीन कामकाज करतील व 3-4 दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांना शाळा भेटी करण्याचं आहे. तसेच सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्यक्ष शाळांना भेटी, निरीक्षण अहवाल लॉगिनमधून दररोज अद्ययावत करणे आहे. वरील मोहिमेसाठी आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील अशा प्रकारे उद्दिष्ट ठरवून दिलेलं आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांबाबत शासनाच्या विविध योजना प्रकारे पोहोचत आहेत काय याची खातरजमाही होणे आवश्यक आहे. अशा प्रकारचं हे परिपत्रक आलेलं आहे आणि त्या भाग 2मध्ये दिलं आहे. पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती तसे विविध माननीय लोकप्रतिनिधी यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे निवेदने, अर्ज प्राप्त होत असतात. अशा अर्जावर, निवेदनावर वेळेत कार्यवाही होण्यास्तव विभागाने 250पेक्षा जास्त सेवा लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत घोषित केलेल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त बऱ्याच सेवा विभागामार्फत सर्व स्तरावर देण्यात यावा. या सर्व सेवा लोकांच्या विहित वेळेत मिळाव्यात असे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने हे अभियान राबवण्यात येत आहे. ते 1 ऑगस्ट 2024 ते दिनांक 31/8/2024 या दरम्यान आपल्या शाळांची तपासणी म्हणा किंवा <clears throat> अधिकारी वर्ग आपल्या शाळेवर भेटी देणार आहेत. आणि वरील दोन मोहिमा विद्यार्थी हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याने सर्व संबंधितांनी गांभीर्यपूर्वक या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन यशस्वीरित्या सोबत जोडलेल्या दोन्ही परिशिष्टामधील माहिती उपसंचालक व संचालक यांनी नियमित संकलित करावी. अशा प्रकारचं हे पत्र निर्गमित झालेलं आहे. आणि या अभियानामध्ये शिक्षक आणि अधिकारी वर्ग यांना सामील करून घेतलेलं आहे. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान 1 ऑगस्ट 2024 ते दिनांक 31/8/2024पर्यंत हे अभियान राबवायचं आहे. अधिकारी वर्ग आपल्या शाळेवर भेटी द्यायला येणार आहेत आणि त्याचं जे काही अनुपालन अहवाल शासनाकडे जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपण विस्तृतपणे हे परिपत्रक बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.